तीस तारखेला जर आम्हाला न्याय मिळाला तीस तारखेला तर आम्ही मूक आंदोलन करणार आहे असं निवेदन दिलेलं आहे.
टेंभू ऑफिस अधिकारी यांच्यावर कारवाई करा, डी एस देशमुख यांची मागणी. टेंभू योजनेचे पाणी उशाला असताना कडेगाव शहर भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण करणाऱ्या टेंभू अधिकारी यांच्यावर कारवाई करा, अन्यथा टेंभू ऑफिस कडेपूर समोर आंदोलन करण्याचा इशारा पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख यांनी दिला. अशा मागणीचे पत्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कडेगाव व पोलीस निरीक्षक विनय बहिर यांना पाणी संघर्ष समितीमार्फत देण्यात आले. कडेगाव पासून तीन किलोमीटर अंतरावर असणारा निमसोड ओढा, सोनहिरा ओढा, नांदणी नदी येथे टेंभू योजनेचे पाणी वाहत आहे. परंतु कडेगाव शहरातील कोरडा ओढा कॅनॉलला पाणी सोडले जात नाही. टेंभू योजनेचे पाणी वेळेत न आल्यामुळे कडेगाव तलावात गाळाचे डबके साठले आहे. त्यामुळे तलावातील अशुद्ध गाळयुक्त पाणी पिण्यासाठी नगरपंचायत कडेगाव शहरात सोडत आहे. नागरिक आजारी पडण्याची भीती आहे. तलाव पूर्णपणे कोरडा राहण्यास टेंभू योजनेचे अधिकारी जबाबदार आहेत. पिके वाळत चालली आहेत. शेतकरी पाण्यासाठी टाहो फोडत आहेत. त्यालाही जबाबदार टेंभू अधिकारीच आहेत. कामती व सुरली हे वेगवेगळे आवर्तन करावे ही मागणी गेली अनेक वर्ष केली जात आहे. तेही काम न करण्यास टेंभू योजनेचे अधिकारी जबाबदार आहेत. टेंभू अधिकारी वेळेवर ऑफिसमध्ये थांबत नाहीत व ऑफिस वेळ पाळत नाहीत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा येत्या तीस तारखेला सकाळी अकरा वाजता टेंभू ऑफिस कडेपूर यांच्यासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पाणी संघर्ष समितीने व शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, जीवन करकटे, संतोष डांगे, संजय तडसरे, बजरंग अडसुळे, नामदेव रासकर, रघुनाथ गायकवाड, अनिल देसाई व अनेक मान्यवर शेतकरी उपस्थित होते.
दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी पाणी प्रश्नासंदर्भात पाणी संघर्ष समितीचे कार्यकर्ते, शेतकरी व नागरिक पाण्यासंदर्भात टेंभूच्या कडेपूरच्या ऑफिसला निवेदन देलो देण्यास गेलो असता त्या ठिकाणी पाचच्या सुमारास टेंभूच्या ऑफिसमधले सर्व अधिकारी निघून गेलेले होते. शाखा अभियंताचा ऑफिसला टाळा लावलेला होता आणि सहाय्यक अभियंताच्या कार्यालयात फक्त शिपाई उपस्थित होते. त्यांच्याकडे आम्ही निवेदन देऊन तीस तारखेला जर आम्हाला न्याय मिळाला तीस तारखेला तर आम्ही मूक आंदोलन करणार आहे असं निवेदन दिलेलं आहे. परंतु आज मितीला कडेगाव नगरपंचायत हद्दीतील कडेगाव तलाव पूर्णपणे आटलेला आहे. कडेगावच्या तलावामध्ये जे तलावातून जे विहिरीत पाणी येतंय ते पाणी आटून गढूळ पाणी आहे, पण त्याबरोबर तिथं असणारे मासे मृत झालेले आहेत. अशा भयानक अवस्थेतलं पाणी कडेगावच्या तुम्ही नागरिकांना देताय आणि दोन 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 ते चार किलोमीटर धोधो पाणी वाहतंय आणि गेली दहा दिवस टेंभूचं आवर्तन बंद केलं. या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा ऐकत नाहीत आणि गेली सात ते आठ वर्ष अनेक आंदोलन करतोय.
सुरली कामती वेगळा करा म्हणतोय, करत नाहीत. पाणी कमी पडून देणार नाही आणि प्रत्येक वर्ष पाण्याची बोंबाबोंब आहे. अशा निर्डावलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात टेंभूच्या आम्ही दिनांक तीस चार दोन हजार चोवीस रोजी टेंभूच्या ऑफिसमध्ये मूक आंदोलन करणार आहोत. याचा निषेध म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर, नरवाडे असतील किंवा आणि कोण असतील, याच्यावर प्रशासनानं कारवाई करावी अशी आम्हाला आमची प्रशासनाला विनंती आहे.